फार इडी झालीस तू. तुला काहीच अक्कल नाही राहिली त्या मालिकांनी. तर हा नमस्कार मित्रांनो.
ग बसा तुम्ही चपाती नाही दिली मला.
तर आमच्या पूजाला चपाती लागत होती आणि मी दिली नाही. तर आता ती स्वतः उठून घेऊन जायसाठी आलेली आहे. पूजा तुला कसं वाटतं ब्लॉगमध्ये यायला?
मला खूप लाज वाटत आहे.
तिला खूप लाजत वाटत आहे. ती सॉरी लाज वाटत आहे.
लाज जाऊ वाटत आहे.
फार इडी झालीस तू. तुला काहीच अक्कल नाही राहिली त्या मालिकानी.
सारखा मला जाऊ द्या.
तका तका मालिकासाठी बघा ना बघा किती किती येड्याने चालली करते मालिकासाठी बघा.
आपकी जिम्मेदारी है।
बघा मालिका मालिका म्हणलं की निसती मालिका.
पण नाव ठेवू नका तुम्ही. किती का चांगली दिसते गप्प जरा खा व्हिडिओ काढू नका माझा.
लग रही है मेरी बेटी।
ही मालिका लय त्रास देती या.
Seriously, you looking just
हाय मित्रांनो. मी दिसतोय का तुम्हाला? तर विषय असा आहे की आमच्या मॅडम आहेत ना मॅडम लय त्रास देतात. बाब्या
क्वीन लग रही है हमारी रीवा।
मला तू जेवाय वाढणार आहेस का नाही आता?
वाढणार आहे.
बघा ती जेवती तरी पण म्हणते मला वाढणार आहे. म्हणजे किती किती प्रेम आहे बघा किती प्रेम आहे आमचं किती प्रेम आहे.
अरे मा अंगावर बोकडे तसं नका पडू.
का?
पडेल ना मी इकडं.
तर बास भावांनो आजच्यासाठी एवढंच.
आपको पता है।